आता येणाऱ्या महाशिवरात्रीला प्रत्येकजण आपापल्या परी शिवलिंगावर किंवा महादेवाला विशेष वस्तू अर्पण करत असतात. तर प्रत्येक वस्तू अर्पण करताना त्याचे एक वेगळे महत्त्व आहे. आपल्या जीवनात कुठल्या वस्तू अर्पण केल्याने सुख समृद्धी येते, आपल्या भक्तांच्या इच्छा सर्व पूर्ण होतात. मनोभावे व्रत केल्याने, मनोभावे कुठलीही वस्तू अर्पण केल्याने नक्की त्याचे फळ प्राप्त होतात. तर इथे आपण महादेवाला कोणत्या वस्तू आपण अर्पण कराव्या, त्यामुळे जीवनात सुख समृद्धी येईल, आपले रुसलेले भाग्य वाढेल. तर महादेवाला अर्पण केलेल्या वस्तूमुळे आपल्याला जीवनात सुख समृद्धी येईल. भगवान शंकर हा भोळा संभाळ आहे, याची पूजा अर्चना मनोभावे केल्यास तो भक्ताला इच्छापूर्ती करतो. त्याला ज्या ज्या वस्तू अर्पण करा त्या प्रत्येक वस्तूचे एक भोले शंकराला प्रसन्न करून आपल्याला त्याचे एक मनचाहे फळ मिळतं. तर महादेवाला जल अर्पण करून शिवपुराणात असे म्हटले आहे की प्रभू शिव स्वयं पाणी आहे. महादेवाला जल अर्पण करण्याचे महत्त्व समुद्र मंथन कथा यात देखील सांगितले गेले आहे. अग्निसमान विष प्यायल्यानंतर महादेवाला कंठ हा पूर्णपणे निळा पडलेला होता. विषाची उष्णता शांत करून शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केले होते. म्हणून शिवपूजेमध्ये जल अर्पण करण्याचे एक विशेष महत्त्व आहे. जल अर्पण केल्याने सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होते. जल अर्पण करण्याचे फायदे असे आहे की आध्यात्मिक विकास होतो, तसेच मन शांत राहते आणि नवीन ऊर्जा मिळते आणि मानसिक तणावापासून मुक्तता होते. शिवाला तांदूळ अर्पण करण्याचे एक विशेष महत्त्व आहे. कच्चे तांदूळ शिवाला अर्पण केल्याने शिव नेहमी प्रसन्न राहतात आणि आपल्याला प्रसन्न होऊन धनधान्यांनी भरपूर करतात, धनधान्यांनी समृद्ध करतात. जीवनात कुठल्याही प्रकारची बाधा येऊ देत नाही आणि आपले विघ्न हरण करतात. त्यामुळे शिवाला तांदळाचं अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. शिवलिंगावर काळे तीळ चढवण्याचे, काळे तीळ अर्पण करण्याचे काय फायदा आहे? अशी मान्यता आहे की ताळे काळे तीळ अर्पण केल्याने सुख समृद्धी प्रदान होते, तसेच सौभाग्यामध्ये वृद्धी होते. आपले कष्ट हे कमी होतात, कष्टापासून मुक्तता मिळते. काळे तीळ शिवलिंगावर अर्पण केल्याने पितृदोष हा शांत होतो, पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. काळे तीळ चढवल्याने राहू हा राहूचा दृष्टी दुष्ट प्रभाव हा खतम व्हायला सुरुवात होते. तसेच काळे तीळ चढवल्याने सर्पदोष हा क कमी व्हायला लागतो. स शनीची साडेसाती पासून मुक्तता मिळते आणि काळे तीळ चढवल्याने जीवनात सफलता नेहमी येत राहते. आपल्याला आपल्या मनोइच्छा पूर्ण व्हायला मदत होते. म्हणून काळे तिळाचे महत्त्व विशेष आहे. शिवपूजेमध्ये काळे तिळाचे महत्त्व अनेक प्रमाणात दाखवले आहे. तसेच belpatra देवाचे तीन नेत्राचे प्रतीक आहे. belpatra म्हणून तीन पान असलेली belpatra महादेवाला अतिप्रिय आहे. प्रभू आशुतोष यांच्या पूजेत अभिषेक व belpatra याचा प्रथम स्थान प्राप्त केले आहे. ऋषीप्रमाणे belpatra महादेवाला अर्पण करणे म्हणजे एक कोटी कन्यादान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते.
तसेच आकाळा, शास्त्राप्रमाणे शिवपूजेत एक आकाड्याचे फूल अर्पण केले करणे म्हणजे सोने चांदी दान केल्यासारखे. तसेच dhatura, महादेवाला dhatura अत्यंत प्रिय आहे. या यामागील पुराणात धार्मिक महत्त्व सांगितले गेले आहे. mahadev कैलासावर राहत होते. ते अत्यंत थंड क्षेत्र आहे, जिथे या प्रकारच्या आहार आणि औषधाची गरज भासते, ज्याने शरीराला उष्णता मिळावी. वैज्ञानिक दृष्टिकोनातून अमर्यादित प्रमाणात dhatura वापरल्याने हे औषधी प्रमाण कार्य करते आणि शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते. धार्मिकदृष्ट्या असे मानले गेले आहे की भागवत पुराणामध्ये सांगितले आहे की या पुराणानुसार महादेवाने जेव्हा सागर मंथनातून निघालेल्या विषाचे प्राशन केले होते, ते व्याकुळ झाले होते, तेव्हा अश्विनी कुमारांनी भांग, dhatura, belpatra औषधी त्यांना दिली होती. महादेवाची व्याकुळता नाहीशी झाली होती. त्यामुळे तेव्हापासून महादेवाला भांग, dhatura प्रिय आहे. शिवलिंगावर केवळ dhatura अर्पण करून इच्छा समजूत होते. आपल्या मनातील विचारांमधील कडूपणा देखील या dhatura अर्पण केल्याने नष्ट होतो. म्हणून महादेवाच्या पूजेमध्ये धतुऱ्याचे एक विशेष महत्त्व आहे. भांग, mahadev नेहमी ध्यान करत असतात. भांग सेवन केल्याने ज्ञान असे त्यांचे केंद्रित करण्यास मदत होते. याने ते नेहमी परमानंद आनंदी राहतात. समुद्र मंथनातून निघालेल्या विषाचे सेवन केल्याने महादेवाला महादेवाने संसाराच्या सुरक्षिततेसाठी गळ्यात उतरविले होते. देवाला औषधी स्वरूप भांग देण्यात आली, परंतु प्रभूने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले होते, म्हणून भांग त्यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच ऊसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते, धनधान्याने भरपूर राहते, गरिबीपासून मुक्तता मिळते, तसेच व्यवसायामध्ये यश यायला लागते, तंगीपासून मुक्तता होते. त्याचप्रमाणे गुळाच्या अभिषेकाने सेम फायदा होतो. महादेवाला प्रिय फूल अर्पण केल्याने अनेक फायदे होतात. तर महादेवाला कोणते फूल प्रिय आहे? सर्वप्रथम पांढऱ्या रंगाचे फूल, पांढऱ्या कलरचे फूल हे महादेवाला अतिप्रिय आहे. त्यामुळे फूल अर्पण केल्याने mahadev आपली कृपा आपल्यावर बरसवतो आणि आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. महादेवाला चंदनाचा लेप किंवा चंदनाचा टिक्का लावल्याने फायदे हे होतात की बिमारीपासून मुक्तता होते, तसेच नाशापासून दूर राहतो माणूस. हिरवे मूग महादेवावर अर्पण केल्याने नकारात्मकता दूर जाते, संतान प्राप्तीचा योग येतो, तसेच कामामध्ये येणाऱ्या बाधा दूर होतात, दुष्कर्मापासून मुक्तता होते आणि सुख समृद्धी यायला लागते. शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने कोणते फायदे होतात? तर शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने चंद्रदोष हा दूर होतो, नष्ट होतो, जीवनामध्ये समृद्धी आणि पवित्रता येते, तसेच कर्जापासून मुक्ती होते. कच्च्या दुधासोबत जल अभिषेक करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीला आपल्या समस्येनुसार कोणत्या वस्तू महादेवाला अर्पण कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.